नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मी आज एक्सप्लोअर करणार आहे माझ्या या साध्या आयुष्यातील गडप्रेमी बनवणाऱ्या आणि मी पाहिल प्रथमच दोन हजार बावीसमध्ये पाहिलेला स्वराज्याची पहिली राजधानी असलेला दुर्गराज Rajgad. Bike to auto, auto to train आणि ट्रेन टू बाईक असा प्रवास करत करत आम्ही पोहोचलो आहोत कात्रजच्या घाटामध्ये आणि वाटचाल सुरू झाली आहे ती दुर्गराज राजगडकडे. दुर्गराज राजगडकडे जाण्याचे विशेष कारण म्हणजे Gadgondhali यांनी आयोजित केलेला नवरात्रीनिमित्त आई पद्मावती देवीचा नवरात्र महोत्सव. या कार्यक्रमासाठी विशेषतः येणार आहेत अवधूतजी गांधी. वाहनांचे ट्रॉफिक आणि माणसांच्या गर्दीतून वाट काढत काढत सकाळी दहा वाजता आम्ही पोहोचलो आहोत ते राजगडाच्या पायथ्याशी. खूप सारे गडप्रेमी इथे आलेले दिसत आहेत आणि हा आहे धुक्यात हरवलेला दुर्गराज राजगड. श्रीमान राजगडबद्दल सांगायचं झालं तर शिवरायांनी त्यांच्या पूर्ण पन्नास वर्षाच्या आयुष्यात पंचवीस वर्ष राजगडावरती राहून स्वराज्याचा कारभार पाहिला होता. rajgad ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. तर आपण पाली दरवाजाने राजगडाला चालत आहोत. गडाला मुख्यत्वे दोन दरवाजे आहेत. एक म्हणजे गुंजवणे या गावातून निघणारा चोर दरवाजा आणि ही जी वाट आहे तो आहे पाली दरवाजा. याच पाली दरवाजाने महाराजांची पालखी ही राजगडावरती जात असत. बिकट वाट चढत पडत उठत आम्ही ट्रेकला सुरुवात केली. दिसताना जरी तुम्हाला हे अगदी नॉर्मल दिसत असेल तरी देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही, तसाच हा एक किस्सा होता. खूप घसरण असल्यामुळे ते अगदी सावधानतेने चालत आम्ही एक पॅच कव्हर केला आणि सुंदर अशा धुक्यात हरवलेला rajgad.
हे आजोबा गडावर येणाऱ्या तहानलेल्या शिवप्रेमींसाठी ताक विकत विकत शिवकालीन गाणे व पोवाडे ऐकवतात.
दुसऱ्या दिवशी चाला मंदिरी, केली आरास नानाये परी, नाहू घाली ती दासी सुंदरी, जुबाळा जुजुऱ्या जू जू. तिसऱ्या दिवशी वाजीव लागंटा, उठा बायानू शिंटावडा वाटा, आयवणारीचा पदर लुटा, जुबाळा जुजुऱ्या जू जू.
आजोबांचे गाणे ऐकून त्यांना रामराम केला आणि पुढील वाटचालीस सुरुवात केली.
कुछ पैसे बचा के घूमने निकल जाया करो, वरना बुढ़ापे में घुटनों के दर्द के साथ घूमोगे क्या?
हा डायलॉग जास्त मनावरती घेऊ नका. तांत्रिक आणि कौटुंबिक अडचणीमुळे सर्वांनाच फिरणे शक्य नसते.
विश्वाची आम्ही लेकरे.
बहरलेला राजगड पाहत आम्ही पोहोचलोत पाली दरवाजापाशी. पाली दरवाजा हा राजगडची एक भक्कम आणि ऐतिहासिक वास्तू आहे. पाली दरवाजापासून साधारणतः पन्नास ते साठ पायऱ्या चालल्यानंतर येतो तो राजगडचा मुख्य दरवाजा, तो म्हणजे महादरवाजा. गडावरती पोहोचल्याच्या नंतर प्रथमतः आम्ही आमचा टेंट लावून घेतला. खूप वारा असल्यामुळे गॅस बाहेर काय पेटत नव्हता, म्हणून त्याला टेंटमध्ये घेऊन खिचडी करण्याचा निर्णय घेतला. टेंट लावूनही वारं खूप होतं, वाऱ्याने मोबाईलही पडला. मित्रांनो, खिचडी बनवली, खाल्ली आणि संपवली. आता मी निघालो आहे आई पद्मावती देवीच्या मंदिराकडे.
Gadgondhali समितीच्या वतीने आई पद्मावती देवीच्या सजावटीचे काम सुरू होते. यानंतर दर्शन घेतले आणि आम्ही गेलो राजगडाची असलेली दुसरी वाट चोर दरवाजाकडे. गुंजवणे गावातून निघणारी वाट गडावरती पोहोचण्यासाठी या वाटेने साधारणतः चार ते पाच तासाचा ट्रेक करावा लागतो. चोर दरवाजातून वरती आलं की समोरच आहे पद्मावती तलाव. देवीच्या मंदिरासमोर गर्दी होऊ लागली आणि या गर्दीनंच एक सूर धरला.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, अरे असू दे की, अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, आणि मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, लागना पार, लागना पार. हा शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा किरकिर करते, खरू दे येऊ दे त्याला, खरू दे येऊ दे त्याला, भवानी आई ओरडा वाहीन तुला. दुश्मन पाहू दे मला, भवानी आई ओरडा वाहीन तुला.
रात्री उशिरापर्यंत चाललेला हा कार्यक्रम आम्ही पाहिला आणि राजगडाचा निरोप घेतला.